भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी काल शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर अपमानास्पद विधान केल्याच्या निषेधार्थ नाशिकमध्ये आता त्याचे पडसाद उमटू लागले आहे. नाशिकमधल्या भाजपच्या वसंत स्मृती कार्यालयावर या ठिकाणी युवासेना आणि शिवसैनिकांनी दगडफेक करून भाजपच्या कार्यालयाची तोडफोड केलेली आहे. साधारणतः अर्धा पाऊण तासापूर्वी ही तोडफोड केल्यानं भाजपच्या कार्यालयाच्या ज्या अग्रभागी ज्या काचा होत्या त्या या ठिकाणी फोडण्यात आलेल्या आहे. चार ते पाच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन शिवसेनेच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करून भाजपचा निषेध या ठिकाणी नोंदवलेला आहे. नारायण राणेंची हकालपट्टी करावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. मात्र ही दगडफेक झाल्यानंतर थोड्याच वेळात या ठिकाणी पोलिसांनी येऊन या घटनेची पाहणी केलेली आहे. नेमकं या दगडफेकीबद्दल भाजपच्या पदाधिकाऱ्यांना काय वाटतं आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत शहर अध्यक्ष गिरीश पालवे. भाऊ, दगडफेक या ठिकाणी करण्यात आलेली आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे?
देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल एक कोणीतरी आमदार त्यांचे बोलले होते की देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडात मी कोरोनाचे किडे घालेल. आम्ही अशी दगडफेक नव्हती केली, आमच्या संस्कृतीत नाही आहे दगडफेक करणं. परंतु भाजपाच्या ह्या सगळ्या संस्कृतीबद्दल काही असो, पण चार पाच कार्यकर्ते गुपचूप आले, आम्ही कोणी नव्हतो, स्टाफ होता, सगळे ते काम करत होते आणि ते कॅमेरा घेऊन दगडं घेऊन आले होते. त्यांना कोणाला मारण्याची इंटेन्शन आम्हाला वाटत होतं की याच्यात एवढा मोठा दगड आहे मध्ये पडलेला, याच्यात एखाद्या माणसाला लागला तर तो मरू शकतो, म्हणजे खून करायचे होते का, भाजपच्या लोकांना जीवे मारायची विषय होता का, असं आम्हाला इंटेन्शन वाटतं. पण हा भ्याड हल्ला आहे, गुपचूप केलेला हल्ला आहे. जरी इन कॅमेरा केला तर गुपचूप केलेला हल्ला आहे. जर सांगून केला असतं तर आम्ही त्याला प्रत्युत्तर दिलं असतं, आणि करायचं असेल तर सांगून करावं त्यांनी, आम्ही प्रत्युत्तर द्यायला तयार आहे. आणि याचा याला प्रत्युत्तर आम्ही देणार, आम्ही कार्यालयावर मोर्चा काढणार आणि आम्ही गप्प बसणार नाही या विषयासाठी.
खरं तर नारायण राणेंनी जे विधान केलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात त्याचा निषेध या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत त्याच ठिकाणी उमटल्या आहे.
निषेध लोकशाही पद्धतीने व्यक्त करायचा असतो, ही पद्धत नाही आहे. लोकांना जीवे मारण्याचं त्याच्यात इंटेन्शन दिसतंय, ही निषेध व्यक्त करण्याची पद्धत नाही आहे. आम्ही देवेंद्रजीच्याबद्दल वाईट बोलल्यानंतर आम्ही निषेध व्यक्त केले होते, पण अशा वाईट पद्धतीने कोणावर हल्ला, दगडफेक, कोणाला जीवे मारण्याची पद्धत आम्ही अवलंबली नव्हती.
पोलीस या ठिकाणी येऊन पाहणी करून गेलेत. आपल्याला गुन्हा दाखल करण्यासाठी संदर्भात त्या ठिकाणी आवाहन देखील केलेलं आहे. किती लोकांसंदर्भात आपण गुन्हा दाखल
गुन्हा दाखल होईल, गुन्हा दाखल होईल. फुटेज आहे आमच्याकडे. आणि ते इन कॅमेरा आले होते ना, त्यांचं इंटेन्शन होतं की शूटिंग काढून चमकोगिरी करायची, प वरच्या प पदाधिकाऱ्यांसाठी चमकोगिरी करून फार मोठं नाव करण्यासाठी ते लोकशाहीचा गळा घोटण्यासाठी इथं आले होते. लोकशाही पद्धतीने हे ह्या निषेध नाही आहे.
खरं तर महापालिकेच्या निवडणुका अवघ्या सहा महिन्यांवर येऊन ठेपल्या आहे, त्यातच अशा प्रकारे शिवसेना आणि भाजपमधील वाद आणखीच विकोपाला गेलेला आहे. आपण बघू शकतो की शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकाऱ्यांनी येऊन या ठिकाणी मोठमोठे जे दगड आहेत, विटा आहेत, त्या या भाजपच्या कार्यालयावर फेकून भाजपच्या कार्यालयाची खरं तर तोडफोड करण्यात आलेली आहे. राज्यभरात अनेक ठिकाणी अशा संतप्त प्रतिक्रिया या नारायण राणेच्या विरोधात उमटू लागलेल्या आहे. मागे देखील काही महिन्यांपूर्वी नारायण राणेंनी जे विधान केलं होतं त्या विधानाच्या विरोधात या ठिकाणी कुत्रे छोडो आंदोलन हेच भाजपच्या कार्यालयावर त्याच पदाधिकाऱ्यांनी केलं होतं, मात्र त्यावेळेस कारवाई झाली नाही, म्हणूनच त्यांनी यावेळेस हे कार्यालय फोडण्याची हिंमत दाखवली, अशी संतप्त प्रतिक्रिया देखील आता भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. या संदर्भात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी भद्रकाली पोलीस ठाण्यात जाऊन संबंधितांविरोधात फिर्याद दाखल केली आहे. उमेश आवणकर, letsupp, Nashik.